करण्यात आली होती. तरुणांनी आज गावामध्ये रॅली काढली आहे.
आज खऱ्या अर्थानं सांगायचं म्हणलं तर सकल मराठा समाज बांधवाच्या वतीनं, धाराशिवच्या वतीनं आज जे मनोज जरांगे पाटलांनी जे महाराष्ट्रात जे आज त्यांची परिस्थिती चालू आहे, जे सध्या त्यांच्या आज बघायला गेलं तर एक त्यांच्या सध्या आज सकाळी बघितलं तर त्यांच्या नाकातून सुद्धा रक्त आलेलं आहे. आज सकल मराठा समाज बांधवाच्या वतीनं आज धाराशिवमध्ये जे बंद पुकारलेलं आहे ते त्याच माध्यमातून पुकारलेलं आहे. आणि आज ह्या सगळ्या न्यूजच्या माध्यमातून आणि सकल मराठा समाजाच्या माध्यमातून आज सरकारला सुद्धा आम्हाला सांगण्यात येत आहे की लवकरात लवकर या गोष्टीची अंमलबजावणी करावी, लवकरात लवकर हे आरक्षण व्यवस्थितरित्या जाहीर करावं, अन्यथा धाराशिवमधून तीव्र स्वरूपाचं आंदोलन येत्या काही दिवसात उपस्थित करण्यात येईल, हे या सर्वांच्या साक्षीनिमित्त सांगतो.
आजच्या आंदोलनाची काय रूपरेषा असणार आहे?
आजच्या आंदोलनाची रूपरेषा असं आहे की ही एक चौदा तारखेचं महाराष्ट्र बंदराचे बंदचं जे पुकारलेलं होतं ते एक अंमलबजावणी पुकारलेली होती, त्या स्वरूपाचं आजचं बंद केलेलं आहे. आज पूर्ण शहरात करून शहरातल्या प्रत्येक चौकामध्ये जाऊन आम्ही आज शहरामध्ये बंद पुकारलेला आणि सर्व व्यापारी वर्गाने सर्वांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि धाराशिव शहर आज पूर्णपणे बंद झालेलं आहे.